सन्माननीय अध्यक्ष महोदय, सरकारच्या वतीनं महाराष्ट्र विधानसभा अधि महाराष्ट्र विधानसभा विधेयक दोन हजार चोवीसचे क्रमांक तेवीस हे सभागृहामध्ये मंजुरी करता आलेलं आहे. यापूर्वीची तर आता बावीस नंबरचं विधेयक आपण जे मंजूर केलं ते या संदर्भातलं होतं, अशा संदर्भातलं होतं, परंतु ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती संदर्भातलं होतं. हे जे विधेयक आहे ते नगर परिषदा, नगरपंचायती या स-, यांच्या संदर्भातलं आहे. अध्यक्ष महोदय, सरकारनं जे हे विधेयक आमच्या हातामध्ये दिलेलं आहे त्याच्यामध्ये हा अध्यादेश जो काढला गेला तो अध्यादेश सरकारला का काढण्याची गरज भासली याचं कारण दिलंय. ते कारण अतिशय फसवं आहे. सरकारनं काय सांगितलं की राज्यामध्ये एकूण एकशे सेहेचाळीस नगरपंचायती आहेत आणि त्या एकशे सेहेचाळीस नगरपंचायतींपैकी एकशे पाच नगरपंचायतींची त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, विषय समिती, त्यांचे सभापती यांची मुदत ही सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपत होती आणि म्हणून त्याला दोन हजार म्हणजे स-, ऑगस्ट दोन हजार चोवीसला यांची मुदत संपत होती आणि त्याच वेळेला संभाव्य इलेक्शन महा विधानसभेचं होतं आणि म्हणून विधानसभेचं इलेक्शन असल्यामुळं, निवडणूक असल्यामुळं सगळा कर्मचारी वर्ग हा इलेक्शनच्या कामामध्ये गुंतला जाईल आणि म्हणून ह्या निवडणुका घेणं आम्हाला अवघड गेलं किंवा थोडंसं कर्मचाऱ्यांच्यावर ताण पडला असता, म्हणून आम्हाला हा ऑर्डिनन्स काढावा लागला. हे जरी आपण सांगत असलात तरी आपल्यालाही माहित आहे, मलाही माहित आहे आणि अध्यक्ष महोदय आपल्याला पण माहिती आहे की सरकारला काही कर्मचाऱ्यांचं प्रेम आलेलं नव्हतं, सरकारला काही कर्मचाऱ्यांची अडचण नव्हती. ज्या वेळेला देशामध्ये एकाच वेळेला लोकसभेच्या निवडणुका होतात त्या वेळेला हाच कर्मचारी वर्ग त्या निवडणुका सर्व प-, या ठिकाणी तारून नेतो, निवडणुका करतो, त्याच्याकरता यंत्रणा राबवतो. परंतु अडचण ही होती की निवडणुकीच्या तोंडावर एकशे सहा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपा उपनगराध्यक्ष, विषय समितीचे सभापती यांच्या निवडणुका लागल्या असत्या तर निवडणुकीच्या तोंडावर अनेक जण इच्छुक असतात, हे सगळ्याच पक्षात असतात आणि सगळेच असतात, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीकरता सगळेच इच्छुक असतात आणि म्हणून इच्छुकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढली असती आणि निवडणुकीच्या तोंडावर दबाव तंत्र मोठ्या प्रमाणामध्ये नाही म्हटलं तरी आमदार खासदारांच्यावर ज्या खालच्या निवडणुका असतात, खालच्या स्तरातल्या निवडणुका असतात, स्थानिक स्वराज्य संस्थातल्या निवडणुका असतात, तिथे इच्छुकांचा खूप मोठा दबाव येत असतो. कारण मी देखील हे सगळं अनुभवलंय, अनुभवतोय.
आणि म्हणून ही नाराजी जर आली एवढ्या लोकांची एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तर ती नाराजी आपल्याला परवडणार नाही, म्हणून या ठिकाणी तो ऑर्डिनन्स काढला गेला त्यावेळेला आणि त्याचं आता तुम्ही बिलामध्ये कन्व्हर्जन करताय, बिलामध्ये त्याला तुम्ही त्याचा विधेयकामध्ये रूपांतर करताय. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला कर्मचाऱ्यांचं प्रेम नाही, तुम्हाला कुठली अडचण नाही, तर तुम्हाला राजकीय अडचण मोठी होती म्हणून तुम्ही हे सगळं करताय. मला या निमित्तानं प्रश्न सरकारला विचारायचा आहे की दोन हजार वीस साली मार्च वीस मार्च दोन हजार वीस साली स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा मुदती संपून गेल्या आणि दोन हजार वीस मार्च दोन हजार वीस पासून आता चोवीस संपत आलं तरी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्याच नाही. आज संपूर्ण कारभार हा प्रशासकाच्या हातामध्ये आहे, प्रशासकाच्या हातामध्ये आहे. काय चाललंय जरा बघा, काय चाललंय बघा. मी कोणावरही टीका करतो, रोखठोक करतो, माझा विधायक मुद्दा असतो, माझा धोरणात्मक मुद्दा असतो, माझा व्यक्तिगत मी माझ्या आयुष्यामध्ये कोणावरही टीका टिप्पणी केली नाही, पण तरी सुद्धा मी स्पष्टपणे सांगतो की शेवटी तिथे तिथे जर लोकप्रतिनिधी निवडून जर गेले असतील तर त्या लोकप्रतिनिधींचा प्रत्यक्षपणे मंत्री महोदय हा जनतेशी संबंध येतो, थेट संबंध येतो. जनता भर रस्त्यामध्ये सुद्धा, उद्या तुम्ही मंत्री झालात तर भर रस्त्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंकजाताई एखादं काम सांगू शकतात, एखादं पत्र देऊ शकतात, एखाद्या पत्रावर तुमच्याकडून एन्डोर्समेंट करून घेऊ शकतात. फार फार तर काय झालं तर तुम्ही कितीही गडबडीत असलात तर तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याला एखादा फोन लावायला भाग पाडतात, पाडतात की नाही मला सांगा तुम्ही. कुठेही तुम्हाला निवेदन देऊ शकतात, परंतु आता प्रशासकीय यंत्रणा अशी राहिलेली नाही. प्रशासकीय यंत्रणा आता अजिबात राहिली नाही. तुम्ही कितीही फुशारक्या मारा, तुम्ही कितीही आमचे मुद्दे खोडून काढा, पण हा अनुभव तुम्हाला सुद्धा येतोय की संपूर्णपणे हे लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं प्रशासकांच्या हातामध्ये कारभार जाणं हे लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीनं सुद्धा योग्य नाही. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी कामकाज करत असताना सुद्धा योग्य नाही. आणि म्हणून शेवटी जर घटना आपण मानतो, घटनात्मक काही गोष्टी आपण मान्य करतो, आपण विरोधकांचं काय ऐकूनच घ्यायचं नाही ठरवलेलं असल्यामुळं किती तुम्हाला सांगावं हा माझ्यासमोर प्रश्न आहे. पण जी माझी अडचण आहे ती अडचण तुमची देखील आहे. ती माझी अडचण नाही नाही तुम्हाला काय हल्ली काम दिलंय तेच मला माहित नाही. तुमचे माझे ते एवढे घरोब्याचे संबंध आहेत, पण मी गेल्या दोन तीन अधिवेशनपासून बघतोय, मी बोलायला उभा राहिलो,
चला, या बिलात त्यांच्या कामाचा उल्लेख नाही, पुढे घ्या.
मी दोन तीन अधिवेशन बघतोय, तुम्ही इतके मला अडवायला उठताय. पण आता तुम्हाला माहित आहे पाण्याच्या फोर्सला अडवून काय पाणी कुठून तरी मार्ग काढतं एवढं लक्षात असू द्या, एवढंच मी तुम्हाला सांगतो, बाकी काही सांगत नाही मी. आणि म्हणून तुम्हालाही हा अनुभव असेल, तुम्हालाही अनुभव आहे, तुमच्या मतदारसंघात तुम्हालाही अनुभव आहे की अशा पद्धतीनं शेवटी आपल्याला प्रशासकीय अधिकार काय आहेत, काय आहेत काय. आज इथं मंत्री इथं बसले, माझा त्यांना जाहीर आव्हान आहे किंवा जाहीर दावा आहे किंवा माझ्या सभागृहामधले माझे सगळे सन्मान्य सदस्य आहेत, एक ग्रामसेवक हा शेवटचा आणि तलाठी हा शेवटचा एक प्रशासनामधला अधिकारी आहे. त्या ग्रामसेवकानं उद्या जर एखादं आपलं काम ऐकलं नाही तर त्या ग्रामसेवकावर कारवाई करायचा कुठल्या आमदाराला अधिकार आहे तो सांगा.
कुठल्या काम आमदाराला अधिकार आहे? अजिबात कायदेशीर अधिकार नाही. आपला थोडासा दबदबा असतो, आपली थोडीशी नाही म्हटलं तरी आदरयुक्त भीती असते, त्यामुळे ते आपल्याला ऐकतात. पण उद्या एखाद्या मीटिंगला जरी आमदाराच्या ग्रामसेवकाने यायचं नाही ठरवलं तर आमदार त्याचं काहीही करू शकत नाही. तो ग्रामसेवक सरळ सांगतो, माझा बॉस, त्याचा बॉस कोण तर बीडीओ, गटविकास अधिकारी. गटविदा विकास अधिकाऱ्याने सांगितलं तर मी जाईन, आम्हाला कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत. आणि म्हणून प्रशासकीय यंत्रणेमध्ये जनतेला उत्तरदायित्व मंत्री महोदय आपण असतो, आपण असतो. आपण ऐंशी टक्के लोकांना उत्तर द्यायला आपण बांधील असतो. कितीही काम करा, काही काम करा, टीकेचे धनी आपण होतो, आपण होतो टीकेचे धनी. अधिकारी नामानिराळे व्हाय, नामानिराळे राहतात. आणि म्हणून आज ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर निवडणुका झाल्या असत्या तर अनेक भागामध्ये अनेक लोकांना अनेक प्रकारचा चांगला न्याय देता आला असता. आज तिथला आपल्याला माहित आहे की त्यांचे शेष फंड येतात, ते बंद झालेत का? ते बंद झालेले नाहीत. त्याचं युटिलायझेशन कसं होतं हे विचारण्याचा अधिकार तुम्हाला आहे का? तुमच्याकडून यादी आता घेतली जाते का? तुम्ही सांगता ती कामं केली जातात का? तरी सुद्धा आलेले पैसे खर्च जर होत आहेत तर ते पैसे खर्च कोण करतंय याचा कधीतरी तुम्हाला जाब विचारण्याचा अधिकार प्राप्त झालाय का? हा सुद्धा विचार या निमित्तानं आपण करण्याची गरज आहे. आणि म्हणून आपल्याकडे थ्री टायर सिस्टीम जी आहे, देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका सोडल्या तर ग्रामपंचायतीनंतर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदा, जिल्हा परिषदेनंतर विधानसभा, विधानसभेनंतर लोकसभा, अशा प्रकारची थ्री टायर सिस्टीम ही या राज्याचे पहिले मुख्यमंत्री कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांनी आपल्या राज्यामध्ये पहिल्यांदा सुरू केली पंकजाताई, आणि त्याचं अनुकरण संपूर्ण देशामध्ये नंतर झालं. नंतर झालं सत्तेचं विकेंद्रीकरण. सत्ता ही विकेंद्रित झाली पाहिजे, सत्ता ही केंद्रित असता कामा नये. सत्ता ही वरून खाली नुसती टीका करण्याकरता नव्हे तर त्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. खालच्या स्तरात अधिकार त्या ठिकाणी दिले गेले पाहिजेत. आणि म्हणून सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याचा निर्णय त्या त्या वेळच्या सरकारने घेतला. आपण टीका टिप्पणी जरूर करू, परंतु जो आपल्याला अनुभव येतो तो तरी विचारात घेताना आपण काही निर्णय करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, आपण आपली राजकीय सोय बघितलीत म्हणून हा ऑर्डिनन्स काढलात, त्याच्यामध्ये आता तुम्ही त्याचं बिलामध्ये रूपांतर करताय. विरोध करून काय फायदा होणार नाही आम्हाला माहितीच आहे, हे आम्हाला माहितीच आहे, पण किमान ऐकून तरी घेताय हे सुद्धा काही लोकशाहीमध्ये कमी नाहीये, कारण ती सहनशीलता सुद्धा आता तुमच्याकडे राहिलेली नाहीये. इतकं पाशवी बहुमत मिळाल्यामुळं तुमचा इतका अहंकार वाढीस गेलाय. आता एकेकाळचे आम्ही खास मित्र, एवढा आम्ही मित्र, पण नुसता गडी गुरगुरतच असतो माझ्यावर सारखा. हल्ली मी बघितलं ते, इतके आम्ही मित्र जवळचे, असं आहे.
तुम्ही मंत्री आहात, तुम्ही मंत्री आहात.
मी तिकडे दुर्लक्षित केलं.
जयकुमारजी ऐकून घेतील.
नाही ना, मला माहिती आहे. मी
मार्गदर्शक.
याच्यामध्ये याच्यामध्ये जनतेचा अपमान काहीच झाला नाही, जनतेचा सन्मानच झाला. जनतेमध्ये सन्मानच झाला की तुम्हाला एवढं एवढं बहुमत दिलं की त्या बहुमताला मी पाशवी म्हटलं, जनतेच्या निर्णयाला नाही मी म्हटलं. तुम्हाला दिलेलं बहुमत पाशवी.
ठीक आहे, चला. ठीक आहे, रेकॉर्डवरनं काय चुकीचं असेल तर तपासून मी निर्णय घेईन. चला.
अध्यक्ष महोदय, आपण तो निर्णय घेऊ शकता, तो आपला अधिकार आहे. पण ते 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 तेच तेच सांगतो.
अहो तपासून घेईन, असं नाही घेणार. जरा चला पुढे.
पण या निमित्तानं आता खेळीमेळीचं वातावरण आहे. माझी तुम्हाला विनंती आहे अध्यक्ष महोदय, मगाशी आपण आपल्या चेंबरमधून ऐकलं असाल, तालिका सभापती इथं बसले होते. विरोधी पक्षाच्या वतीनं राज्यपालांच्या भाषणावर मी माझे विचार मांडायला उभा राहिलो. माझे तुम्ही रेकॉर्ड करून बघा, चार मिनिटं पण मला बोलायला मिळाली नाही. अध्यक्ष महोदय, तालिका सभापती स्वतः सांगता आपण निर्णय काय देऊन गेलात की सात तास चर्चा होईल, मंत्र्यांच्या उत्तरा उत्तरासह ट्रेझरी बेंचला निम्मा वेळ आणि ट्रेझरी इथं विरोधी पक्षाला निम्मा वेळ. मला दोन मिनिटात तुम्ही थांबवा, दोन मिनिटात म्हणून थांबवतात तालिका सभा. आणि खालून आमचे मित्र सांगतात तालिका सभापतींचा अध्यक्ष तो आपला आदेश तो कायम. अरे आदेश कायम मान्य आहे, पण तो शेवटी नियमाला धरून हवा का नको, तो रीतिरिवाजाला धरून हवा का नको, तो प्रथा परंपरेला धरून हवा का नको? चुकीच्या पद्धतीला कसं काय समर्थन का देऊ शकता तुम्ही? मी माझ्या आयुष्यात कधी दिलं नाही, चूक तर चूकच म्हटलंय डायरेक्ट, कधीच दिलं नाही. आणि म्हणून माझी विनंती एवढीच आहे.
नाही पण
त्याच्या मग ऐका ना, ऐका ना अध्यक्ष महोदय, जरा ऐकून घ्या तुम्ही पण, आता असं नका करू, जरा ऐका माझं. मी तुम्हाला एक अध्यक्ष महोदय नम्रपणे नम्रपणे अतिनम्रपणे सांगतो की खालून सर्रास सर्रास अध्यक्ष महोदय हे रेकॉर्डवरून काढून टाका, हे रेकॉर्डवरून काढून टाका हे सांगितलं जातं. आपल्यासारखा माणूस म्हणतो मी तपासून बघेन, परंतु एखादा तालुका सभापती डायरेक्ट असं म्हणतो काढून टाकेन. अध्यक्ष महोदय, एखाद्या सदस्याने केलेलं वक्तव्य, एखाद्या सदस्याने केलेलं भाष्य, एखाद्या सदस्याने केलेलं भाषण हे रेकॉर्डवरून काढून टाकणं अध्यक्ष महोदय हा फार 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 मोठा अपमान आहे. आपण विचार करू, हा बापरेच सांगतो, तेच सांगतो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, आता बिलावर या, आता बिलावर या. सागर साहेब बसा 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 बसा, बिलावर या. चला.
अध्यक्ष महोदय, मी
नाही, एक रेकॉर्ड मी त्याच्यात सुधारणा करतो.
ऐका ना अध्यक्ष महोदय, माझं पुरावू दे, माझं पूर्ण
एक मिनिट, बोला बोला.
माझं सगळं काढून टाका.
तुमचं मुळीच काढणार नाही.
नाही नाही, माझं पूर्ण होऊ दे मग काढा तुम्हाला वाटलं तर. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण आपण सर्रास हे काढून टाकतो, ते काढून टाकतो. अध्यक्ष महोदय, हा विषय गंभीर आहे, हा एवढा सोपा नाहीये. अध्यक्ष महोदय, एखादा माणूस बोलला त्याचे शब्द काढून टाकणं म्हणजे ही फार मोठी शिक्षा आहे, फार मोठा अपमान आहे, फार मोठा इन्सल्ट आहे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणची एक घटना मी तुम्हाला सांगतो. कैलासवासी गोपीनाथराव मुंडे, कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंच्या कारकिर्दीतले, जरा ऐका, एक गिरीश ऐका,
बोला, मी ऐकतोय, बोला.
आपण ऐका. कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंच्या कारकिर्दीतली मधली एक मी घटना सांगतो अध्यक्ष महोदय. मुंडे साहेब नेहमी असे बोलायचे आणि मुंडे साहेबांच्या हातात काही लिहिलेलं नसायचं, पण ते शेवटी इतका अनुभव होता, एवढं तोंडपाठ होतं, ते डायरेक्ट यायचे आणि सभागृहामध्ये असा कागद फडकवून बोलायचे. आणि अध्यक्ष महोदय, त्यांनी एकदा भाषण केलं आणि ते सभागृहातून निघून गेले. अध्यक्ष महोदय, मुंडे साहेब सभागृहातून निघून गेले
होऊ दे, त्यांचं होऊ दे, मग देतो, त्यांचं होऊ दे.
आणि मुंडे साहेब सभागृहातून निघून गेले अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यानंतर कुणीतरी अशाच पद्धतीने हरकत उपस्थित केली. माझं पूर्ण ऐका, हे माहिती असली पाहिजे, हे रेकॉर्डवर आहे. आणि तात्कालीन अध्यक्षांनी सांगितलं की काय काय आता कैलासवासी आहेत, पण गोपीनाथराव मुंडेंचं मी वक्तव्य सभागृहाच्या पटलावरनं काढून टाकतोय. अध्यक्ष महोदय, मुंडे साहेब बाहेरून आतमध्ये आले, मी या सभागृहामध्ये तेव्हापासून बसलेलो होतो. मुंडे साहेबांनी त्यावेळेला ते सांगितलं की माझं वक्तव्य काढण्यापेक्षा हा माझा राजीनामा घ्या. त्यांनी इथं राजीनामा लिहिला, उदयजी, हा माझा राजीनामा घ्या आणि आमदारकीतून मला मोकळं करा, पण माझं वक्तव्य तुम्ही या ठिकाणी काढून टाकू शकत नाही. सभागृहाच्या समोर प्रचंड पेच निर्माण झाला, सगळे लोक बसले. तुम्हाला शोभतं का हे?
नाही नाही, बरोबर नाही.
तुम्हाला शोभतं हे मला असं बोलायला?
भास भास्करराव नाही, भास
नाही नाही, तुम्हाला शोभतं काय? आणि म्हणून माझं तुम्हाला एवढंच सांगणं, हे काढून टाकणं एवढा सोपा विषय नाही, एवढ्या करता सांगतो.
अहो
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सरकारने हे विधेयक आणलेलं आहे आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा लवकरात लवकर कशा होतील या दृष्टीने सरकारने पुढाकार घ्यावा.
ठीक ठीक आहे, ठीक आहे,
मला माहित आहे की हे प्रकरण कोर्टामध्ये आहे, सत्तावीस तारखेला त्या संदर्भामधली सुनावणी आहे. जो काही कोर्टामध्ये निर्णय होईल तो होईल, परंतु सरकारच्या वतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मंत्री महोदय लवकर कशा होतील आणि लोकप्रतिनिधींच्या हातामध्ये हा कारभार कसा येईल या दृष्टीनं आपण प्रयत्न करावा.
ठीक
तुम्ही असं केलं तर थांबणार नाही मी अर्धा पाऊण तास, आणि मला थांबवता येणार नाही, मला थांबवता येणार नाही असं असं नाही ना, तुम्ही नाही थांबवू शकत ना, थांबवताच येणार नाही.
ठीक आहे,
चौतीस सेक्शन खाली मला तसं थांबवता येणार नाही हे पण सांगतो.
चला,
आणि म्हणून अध्यक्ष महोदय की आपण या दृष्टीनं सरकारने विचार करावा, एवढी माझी सूचना आहे.
ठीक आहे, ठीक आहे, बरोबर.
धन्यवाद.